नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा संताप, अनेक वर्ष झाली तरीही न्याय नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात काम करणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांचा आक्रोश दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अनेक वर्षापासून न्यायासाठी धडपड सुरू असूनही आज तागायत कोणताही ठोस निर्णय झाला नाही. कोर्टाचे निकाल, वारंवार दिलेले निवेदन आणि तक्रारी असून देखील एसटी महामंडळाचे अधिकारी डोळेझाक करत आहेत. कामगारांनी स्पष्ट आरोप केला आहे की परिवहन मंत्री माननीय प्रतापराव सरनाईक यांना अनेक वेळा निवेदन दिलं, पण कोणतेही उत्तर मिळाले नाही. अधिकारी ठरवून अन्याय करत आहेत. यामुळे असंतोषाच्या ज्वाला पेटल्या असून कर्मचारी संघटनेने जाहीर केलं आहे की आता शेवटचा पर्याय म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, मानव हक्क आयोग तसेच राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांच्याकडे दाद मागण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांचा इशारा थेट सरकारला: जर आमच्या न्याय मागण्यांकडे तातडीने लक्ष दिलं नाही तर आम्ही मंत्रालयासमोर अमर्यादित उपोषणास सुरुवात करू. कुटुंब उपासमारीने जगत आहे, रस्त्यावर आले आहे, आता शांत बसणार नाही. अनेक वर्षापासून न्याय न मिळाल्याने एसटी कर्मचाऱ्यांचा संताप शिगेला पोचला आहे आणि राज्य सरकारसमोर गंभीर आव्हाने उभी राहिली आहेत.
जागोजागी एसटी महामंडळाच्या बंद पडणाऱ्या या गाड्या, लोक या गाड्यांना वैतागले आणि या महामंडळाला सांभाळण्यासाठी खास परिवहन मंत्री आम्ही अपॉइंट केलेला आहे. आणि परिवहन मंत्री जे पहिल्यापासूनचे मी सांगतो, दिवाकर रावते, अनिल परब आणि नंतर आता सरनाईक, प्रताप सरनाईक. हे बघा, यांना कोणी वाली नाही. ही मुकी बिचारी कुणी हाका अशी मेंढरं झालेली ही लोक. ही लोक अजिबात विरोध करत नाहीत. हे बघा, एवढ्या लोकांची गैरसोय. आता हे पर्यायी गाडीच्या शोधात हे वाट बघतायत. पर्यायी गाडी आली तर यांचं नशीब खुललं. आता यांना जागा मिळाल्या होत्या, प्रत्येकाला सीट मिळालं होतं, बसायला मिळालं होतं ना तुम्हाला? आता तुम्हाला बसायला मिळणार नाही, बरोबर का नाही? आता उभं राहावं लागेल यांना, सगळ्यांना ॲडजस्टमेंट करावी लागेल, कारण आता यांनी पैसे भरले, तिकीट घेतलं, यांना आता जसं तसं जाणंच जाणं आहे, यांना पर्याय नाही ठेवलेला. म्हणजे यांना काय करताय आता, कोंडीत पकडून मारताय. सटाणा डेपोची गाडी दिसते, अर्थात ती सटाण्याची असेलच असं काही नाही. आणि हे जागोजागी घडतंय, महाराष्ट्रभर घडतंय.
हो सर, नमस्कार.
हा, कसं वाटतंय बंद पडलेल्या गाडीतनं?
बस सर, काही नाही, खूप मजा वाटते सर. आता काय बोलू, आता खूप आले नेहमीच प्रॉब्लेम आहे सर.
मग तुम्ही आता भ्रष्ट लोकांना निवडून देता, हा गुंड लोकांना निवडून देता, मग आता भोगावं लागेल ना.
तिथं चुकी सर आमची भरपूर मोठी. हो सर, 100%.
हा, पर्याय नाही ना.
हे बघा, हे प्रवाशांच्या सेवेसाठी फक्त लिहिलेलं असतं. आता फक्त हे ना परिवहन मंत्र्यांच्या सेवेसाठी, परिवहन मंत्रालयाच्या मुख्य सचिवासाठी, परिवहन मंत्रालयातल्या मोठमोठ्या सचिव पदावरच्या लोकांसाठी, नंतर हे एसटी महामंडळातल्या 28 संघटनांच्या टग्या टग्या नेत्यांसाठी आणि तिथल्या पर्टिक्युलर साहेब लोकांसाठी. या लोकांनी आता आणि बघा यांचे मस्तपैकी आणि या एसट्या यांचे चेहरे जे आहेत ना प्रसिद्ध करण्यासाठी या एसटीचा उपयोग आहे. प्रवासी गेला उडत 3 टाईम, अशी अवस्था आहे प्रवाशाची. बरं, यांच्याच काळात असं आहे का? याच्या आधी शिंदेचं सरकार होतं, त्याच्या आधी उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याच्या आधीचं सरकार होतं. सगळ्यांनी मिळून एसटी महामंडळाचं परफेक्ट वाटोळं केलेलं आहे, सुपाऱ्या घेऊन वाटोळं केलेलं आहे. आणि आता डायरेक्ट वाटोळं करता येत नाही म्हणून हळूहळू हे षडयंत्र रचतात आणि या गाड्या रस्त्यात बंद पाडतात. जनता चिडते आणि जनता म्हणते खाजगीकरण करा एकदाचं. मग खाजगीकरण करायचं तर कोणाला द्यायचं? तर मंत्र्याचे जे बगल बच्चे आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे जे बगल बच्चे, ज्याची अवकात आहे 10-20 10-20 गाड्या जो घेईल त्याला हे कॉन्ट्रॅक्ट मिळतं आणि त्याच्या प्रायव्हेट गाड्या ह्याच्यामध्ये सुरू होतात. आहे की नाही? आता यांना कोणी वाली का? या प्रवाशांना कोणीही वाली नाही, यांना आवाजच नाही आहे काही. हे सहनच करतील, कारण हे मतं विक्री करतात, मतं खरेदी करू लागतात, पैसे वाटायला घेतात आणि या गोष्टी घडतात आणि त्याच्यातनंच हे सगळी लुटीचे कामं सुरू आहेत. हे एसटी महामंडळाचं ठरवून चाललेलं खाजगीकरण आहे, ठरवून चाललेलं, जनतेच्या डोळ्यात धूळ फेकून करणारी कामं आहेत ही. आरोग्य क्षेत्रामध्ये तेच चालू आहे, शिक्षण क्षेत्रात तेच चालू आहे. सगळं देश विकायला काढला यांनी आता. आणि हे तुमच्यामुळे होतंय बरं का. तुम्ही गुंडांना मतदान करत जा, जातीला धर्माला मतदान करत जा, आपल्या नात्यातल्या माणसाला मतदान करत जा. हे सगळे विधानसभेत जातील, लोकसभेत जातील, नगरसेवक होतील, नगरपालिकेत जातील, महानगरपालिकेत जातील, पंचायत समितीत जातील सदस्य बनून, जिल्हा परिषदेत जातील, ग्रामपंचायतीचे सदस्य होतील, सरपंच, सगळीकडे हे लुटालूट करतायत. हे सगळे लुटेरे झालेले, लुटेरे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.